तर हॅलो गाईज, RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर कसे आहात मित्रमंडळी? मजेतच असणार तुम्ही. तर चला भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, मी आलेलो आहे नाश्ता करायला स्टेशनला. तर बघू शकता मी काय नाश्ता करतोय. हे बघा.
हाय.
हाय. इडली दोन खाऊन झाल्या, परत दोन घेतल्यात आता. दोनमध्ये काहीच नाही होत माझं. चला भेटूया, कंटिन्यू राहा. पवन, अरे मर्सिडीज कुठून आणली तुम्ही? तर गाईज, मी आलोय मधू मामाच्या दुकानावर.
हां.
तर मधू मामा.
हाय.
मामा.
हाय.
दुकानाबद्दल, सर्व्हिसबद्दल काय सांगू शकता का?
हाय.
किती वर्ष सर्व्हिस झाली दुकानाची?
काय सांगू आता, म्हातारा झाला मी, सगळा रिटायर झाला माझा.
स्वामींचा आशीर्वाद आहे ना? हा मामा.
हां.
स्वामींच्या आशीर्वादाने सर्व व्यवस्थितच होणार.
चल रहा है, चलते का नाम गाडी है. बोल.
अजून काय बोलू शकतो का?
मामा.
हा मामा, अजून काय?
काय बोलायचं बाबा?
जीवनामधील
मामा.
जीवनात चढ उतार तर येणारच आहे, चालूच राहतो तो.
मग आता हाय कर.
Hi, bye.
Bye.
फिर मिलेंगे.
चला मग आता घरी रिक्षावरून आलेलो आहे, तर खूप दमलो आहे आणि आता फ्रेश होऊन मग भेटूया. आजचा मेनू काय आहे? तर पोरी बोलतात तुमच्या आवडीचं जेवण बनवलेलं आहे. चला गाईज, मी आता फ्रेश झालो आहे आणि आता जेवायला बसतोय आणि आज माझ्या आवडीचं जेवण बनवलं आहे असं पोरींनी बोललेलं मला. तर तुम्हाला दाखवतो मी काय जेवण. भेंड्याची भाजी, गरम गरम भाकरी, आलूची वडी, पापड, मटकी, भात. तर चला या जेवायला, जेवून घेतो मी आणि भेटतो. शाळेमध्ये राखी सांगितले टीचरांनी, तर ती राखी घ्यायला आलेलो आहे मी. तर कुठून राखी घेतली आहे मी दाखवू शकतो तुम्हाला. यांच्याकडून राखी घेतलेली आहे. तर त्यांनी पैसेच घेतले नाही, फ्री दिली आहे राखी. हे बघा राखी. तर गाईज, आम्ही रोडवर चालतो आहे. तर व्हिडिओ एंड करता करता मी तुम्हाला एक माझं छोटंसं गाणं एक रेडी केलेलं आहे, ते बोलून दाखवतो. शंकराचं आहे. भोले बाबा तुझ्या दर्शनाला मला आशीर्वाद तू दे, भोले बाबा तुझ्या दर्शनाला मला आशीर्वाद तू दे, मला आशीर्वाद तू दे, मला आशीर्वाद तू दे, तुझ्या आशीर्वादाने माझा संसार सुखाचा होऊ दे, तुझ्या आशीर्वादाने माझा संसार सुखाचा होऊ दे.
चला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर जो नवीन असेल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, गुड नाईट, बाय बाय.